हिंदू-मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणाऱ्या मोहरम सणाला प्रारंभ झालाय. या निमित्तानं मोहरमच्या पूर्वसंध्येला विविध दर्ग्यात कुदळ पाडण्याचा धार्मिक विधी संपन्न झाला. हिंदू-मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून मोहरम सणाकडे पाहिलं जात आहे.
मोहरम सणानिमित्त Kolhapur शहरातील विविध तालीम संस्था, तरुण मंडळ आणि दर्ग्यामध्ये पीर पंजे यांची प्रतिष्ठापना केली जाते. मोहरमच्या पूर्वसंध्येला कुदळ पाडण्याचा धार्मिक विधी पार पडला. TA बटालियनच्या परिसरातील हजरत पिराने पीर मेहबूब सुबहानी दर्ग्याचे मुख्य खादिम सुनील धनवडे यांच्या हस्ते कुदळ कार्यक्रमानं मोहरमला प्रारंभ झाला. यावेळी अस्लम मुजावर, फैयाज अरब, फारुख सय्यद, अशोक शिंदे, सुजित सिंह धनवडे, समरजित धनवडे, प्रशांत आवळे यांच्यासह भाविक उपस्थित होते. दुसरीकडे हजरत बाबू जमाल दर्ग्यामध्येही कुदळ पडण्याचा कार्यक्रम झाला. अमीन उर्फ बालमभाई बशीर झारी यांनी कुदळ मारली. त्यानंतर हिंदू मुस्लिम ऐक्य आणि विश्वशांतीसाठी प्रार्थना करण्यात आली. मानाचा पंजा अशी ख्याती असणाऱ्या हजरत नाल्या हैदर कलंदरची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी दर्ग्याचे मुख्य मुजावर मानकरी यांच्यासह बाबू जमाल तालीम मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.